धुळे येथील पोलीस प्रशिक्षणार्थी यांना संध्याकाळच्या जेवणानंतर असे काय घडले की 100 ते 200 पोलीस प्रशिक्षण यांना हिरे मेडिकल सिव्हिल हॉस्पिटल या अपघात विभागात ॲडमिट व्हावे लागले. अपघात विभागात मिळेल त्या ठिकाणी सलाईन लावून उपचार सुरू होते. काही पोलीस प्रशिक्षणार्थी यांनी अक्षरशः माना टाकून दिले होते. या सर्व पोलीस प्रशिक्षणार्थीच्या ठिकाणी मागील वर्षी अशीच घटना घडली होती. स्वयंपाकी कॉन्ट्रॅक्टर यांना ताकीद दिली गेली नाही का किंवा कारवाई केली नाही का? कारवाई केली गेली असती तर अशी पुन्हा घटना घडली नसती. याला कोण जबाबदार आहे? जर का हिरे मेडिकल या ठिकाणी लवकर ॲडमिट केले नसते तर काही घटना घडून गेली असती. 2 ते 3 तासपर्यंत उलट्या सर्व पोलीस प्रशिक्षणार्थ्यांना होत होत्या. काही पोलिसांनी तर अक्षरशः माना टाकून दिल्या होत्या. असे बेजबाबदार ठेकेदार यांच्यावरती कारवाई व्हावी अशी जनमत प्रशिक्षणार्थी नातेवाईकांची मागणी आहे. तरी शासनाने याची दखल दखल घ्यावी असे निदर्शन आणून दिले आहे.
मोटरसायकल कोणाची आहे तिकडे?
लगेच उपचार चालू आहे.
त्यांची चेअर घ्यायची.